मेरा चैलेंज है इस राहुल गांधी को, जो बाबा साहब का संविधान की बात करते, जो इसकी जीभा छाटेगा, मैं इसको 11 लाख का इनाम दूंगा, जो मेरे बाबा साहब का संविधान बदलने की बात कर रहा है।
राहुल गांधीचं समर्थन कसं करू शकते? म्हणजे यशोमती ठाकूर याला दलितांचे मतं चालतात, आदिवासीचे मतं चालतात, ओबीसीचे मतं चालतात.
अरे या बेताल वक्तव्य करणाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. संजय गायकवाड अनिल बोंडेचा धिक्कार असो. संजय गायकवाड अनिल बोंडे.
बुलढाण्यातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखांचे बक्षीस देणार असल्याचे वादग्रस्त विधान ताजं असतानाच आता भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी देखील राहुल गांधी यांच्या संदर्भात एक वादग्रस्त विधान केलं आहे. राहुल गांधींची जीभ छाटू नये तर त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवे, असं खासदार अनिल बोंडे म्हणालेत. भाजप खासदार अनिल बोंडे यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर पूर्ण भारतात काँग्रेस आक्रमक झाली आहे. संजय गायकवाड व अनिल बोंडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी या मागणीसाठी फुलंब्री तालुका काँग्रेस कमिटीने फुलंब्री पोलीस ठाण्यात तासभर ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर फुलंब्री तालुका काँग्रेस अध्यक्ष संदीप बोरसे, वरुण पाथरीकर, मुदस्सीर पटेल व सुदाम मते यांनी भादवी कलम 192 दंगल घडविण्याच्या हेतूने चिथावणी देणे व 351(2) गुन्हेगारी धमकी देणे व 356(2) मानहानी अन्वये गुन्हा नोंदविण्याची मागणी केली. यावेळी ज्ञानेश्वर जाधव, मोबिन पाशा, बाबूराव जाधव, सदाशिव विटेकर, संजय प्रधान, संजय मोरे, हाफिज मंसुरी, रिजवान खान व मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. एका वृत्तवाहिनीवर बोलताना बोंडे यांनी हे विधान केल्याची माहिती व्हायरल झाल्यानंतर बुधवारी काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर राजापेठ येथील पोलिसांनी बोंडे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला. याचे पडसाद भारतभर पडले असून काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुरुवारी रस्त्यावर उतरून देशभर आंदोलन केले.
अमेरिका में जाकर कांग्रेस के ज्येष्ठ नेता राहुल गांधी ने जिस तरह का बयान किया है, उनका असली रूप जो है कांग्रेस का उनके मुंह से बाहर आया है। लोकसभा चुनाव में इन्होंने संविधान खतरे में, संविधान खतरे में, भाजपा का संविधान बदलेगी, ये झूठा नेरेटिव फैलाकर वोट लिए और आज उन्होंने वहां अमेरिका में जाके कहा है कि जो डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर ने भारतीय संविधान के अंदर मागासवर्गीय को, शेड्यूल ट्राइब को, ओबीसी को, सारे पिछड़ी जाति को जो रिजर्वेशन दिया है, ये रिजर्वेशन हमें खत्म करना है। इस तरह के अल्फाज उनके मुंह से बाहर आए। उनके जो पेट में मैल था वो बाहर आया है। जो बाबा साहेब अंबेडकर साहब को इन्होंने दो बार चुनाव में गिराया था, आज वही बाबा साहब का संविधान खत्म करने की बात कर रहे हैं, मागास गुरु का मुंह का निवाला छीनने की बात कर रहे हैं। मेरा चैलेंज है इस राहुल गांधी को, जो बाबा साहब का संविधान करने की बात करते, जो इसकी जीभा छाटेगा, मैं उसको 11 लाख का इनाम दूंगा, जो मेरे बाबा साहब का संविधान बदलने की बात कर रहा है।
तर यशोमती ठाकूर राहुल गांधीचं समर्थन कसं करू शकते? म्हणजे यशोमती ठाकूर याला दलितांचे मतं चालतात, आदिवासीचे मतं चालतात, ओबीसीचे मतं चालतात आणि राहुल गांधी म्हणतो आरक्षण काढते, त्याचं समर्थन कसं करू शकते? राहुल गांधीनं पुन्हा बोलू नये म्हणून चटके द्या म्हटलं आपण, म्हणजे कारण आणि त्याचं निश्चितपणे त्यामध्ये कोणतीही हिंसा नाहीये. कोणी एखादा पोरगा खोटा बोलत असला तर आई सुद्धा चटके देते. आणि त्याच्यामुळं यशोमती ठाकूरांनी खरं म्हणजे राहुल गांधीला जाब विचारला पाहिजे की आम्हाला दलितांमध्ये जावं लागतं, आम्हाला आदिवासींमध्ये जावं लागतं, आम्हाला ओबीसीमध्ये जावं लागतं. तुम्ही जर आरक्षण काढण्याच्या गोष्टी अमेरिकेत जाऊन कराल तर भारतात आम्ही काँग्रेसवाले कोणतं तोंड दाखवू, हे यशोमती ठाकूरनं विचारलं पाहिजे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.